विविध मागण्यांसाठी आदिवासी पेसा संघर्ष समितीचा दोन तासापासून रास्ता रोको आंदोलन सुरू आहे. दोन्ही बाजूस वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्याचं दिसून आलं, तर उन्हाचा चटका बसत असल्याने प्रवासी घामाघूम झाल्याचं चित्र पाहायला मिळालं. आदिवासी बांधवांना विविध योजनांपासून वंचित ठेवलं जाते. जिल्हा परिषदेअंतर्गत अनुसूचित क्षेत्रातील कंत्राटी भरती तात्काळ बंद करून अनुसूचित पेसा क्षेत्रातील विभागातील सतरा संवर्गातील स्थगित केलेली पदभरती तात्काळ करावी. आदिवासी समाजाच्या बारा हजार पाचशे पदांची पदभरती तात्काळ सुरू करावी. आदिवासी विकास विभाग अंतर्गत साक्री तालुक्यातील रोहोड येथील मिनी किचन शेड कार्यान्वित करू नये, अशा विविध मागण्यांसाठी आज शेवाळी फाट्यावरील बायपासवर दुपारी बारा वाजल्यापासून आदिवासी पेसा संघर्ष समितीचा रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं असून तब्बल दोन तासापासून रास्ता रोको सुरू असल्याने दोन्ही बाजूस वाहनांच्या लांबच लांब रांगा दिसून आल्या. आंदोलन सुरू असताना रुग्णवाहिकेला जागा देण्याचं काम आदिवासी बांधवांनी केलं. या रास्ता रोको आंदोलनाला साक्री तालुक्यातील पेसा अंतर्गत येणाऱ्या सतरा ग्रामपंचायतीने आपला पाठिंबा दिला होता. उन्हाचा पारा लक्षात घेता दुपारी दोन वाजता प्राथमिक स्वरूपात तहसीलदार साहेबराव सोनवणे यांना महिला भगिनींच्या हस्ते आपल्या मागण्यांचं निवेदन देण्यात आलं व मागण्यांवर लवकरच निर्णय घेऊन आम्हाला कळवावे, तोपर्यंत आंदोलन सुरूच राहील अशी ठाम भूमिका आदिवासी पेसा संघर्ष समितीनं घेतली होती. आंदोलनात उपविभागीय पोलीस अधिकारी पोलीस निरीक्षक हर्षवर्धन गवळी व पोलीस कर्मचाऱ्यांचा बंदोबस्त लावण्यात आला होता.
शांततेने आलेल्या मोर्चाचं प्रथमतः मी या ठिकाणी शांततेने हा मोर्चा मागच्या एक दीड तासापासून उन्हातान्हात खालूनही रस्ता तापलेला आहे आणि वरूनही ऊन तापत आहे.
इकडून नका येऊ दादा.
अशा परिस्थितीत अतिशय शांत चित्ताने या ठिकाणी बसलेला आहे. आपल्या ज्या काही मागण्या आहेत या ठिकाणी आपण प्रातिनिधिक स्वरूपात सरपंचांच्या माध्यमातून, महिला सरपंचांच्या माध्यमातून प्रशासनाच्या वतीने तहसीलदार या नात्याने मी त्या स्वीकारलेल्या आहेत.
थांबा ना, इकडं.
यातील ज्या काही मागण्या आहेत त्यातल्या बऱ्याचशा मागण्या या शासन स्तरावरच्या आहेत. याच्या संदर्भात जिल्हाधिकारी महोदयांशी माझं बोलणं झालेलं आहे. या मागण्या आम्ही जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून शासनाला पाठवणार आहोत. याचबरोबर एक किचन शेडचा विषय आहे, तर त्याच्या संदर्भात देखील मी प्रकल्प अधिकाऱ्यांशी बोललेलो आहे आणि त्यांना या विषयाबाबत आवश्यक ती जी काही निर्णय घेण्याची प्रक्रिया आहे ती घेण्यासंदर्भात सूचना केलेली आहे. आपलं हे निवेदन आम्ही तात्काळ वर प्रशासनाला पाठवून या संदर्भात जी काही कारवाई करणं अभिप्रेत आहे त्या संदर्भात पाठपुरावा करण्याचं या ठिकाणी मी आपल्याला ग्वाही देतो. आपण अतिशय शांततेने हा मोर्चा या ठिकाणी आणला. मागच्या दीड दोन तासापासून पोलीस प्रशासन, महसूल प्रशासन असेल आणि आपण सगळे या ठिकाणी शांततेने हा मोर्चा आयोजित केलेला आहे. याबद्दल प्रशासनाच्या वतीने मी तुमचं सगळ्यांचं अभिनंदन करतो आणि या ठिकाणी तुमचं निवेदन शासनाला सादर करण्याची मी ग्वाही देऊन थांबतो. धन्यवाद.
जितेंद्र जगदाळे, साक्री प्रतिनिधी.